पहिल्या बहारातील फळ संपल्यानंतर हे सेटिंग ही म्हणजे दुसरा बहार या ठिकाणं धरण्याचं कामसुद्धा चालू केलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं अशा पद्धतीनं पुन्हा आपण या ठिकाणं या पेरूबागेचं व्यवस्थापन करताना सेकंड बहार हा धरलेला आहे आहे ह्या स्टेजला. जुने फळं जे आहेत ती तशीच आत्ता हार्वेस्टिंग चालू आहे रेग्युलर आणि आत्ता हे नवीन अशा पद्धतीनं पिकामध्ये हे सेटिंग होते. तर हे महत्त्वाचं आहे की आपल्या बागेचं व्यवस्थापन करताना जमिनीचा प्रकार लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बागेमध्ये अशा पद्धतीनं सेटिंग होते, म्हणजे टॉप टू बॉटम म्हणजे बुंद्यापासून शेंड्यापर्यंत अशा पद्धतीनं ही फळं किंवा फुलधारणानंतरनं त्यांचं रूपांतर फळांमध्ये होत आहे. तर हे करत असताना आपल्याला लक्षात घ्यायच्या बाबी कोणत्या आहेत, तर आत्ता या ठिकाणं सुरुवातीला जे न्यूट्रिशन केलं होतं ते अपटेकिंग झाल्यानंतर आपला बहार निघून गेलेला आहे. आता या ठिकाणं पुन्हा खतांचं व्यवस्थापन करणं, त्यामध्ये त्रिसूत्री पद्धतीचा वापर करणं हे महत्त्वाचं राहणार आहे. आणि त्याचा परिणाम एकंदरीत काय होतो, तर आपल्याला बागेमध्ये अशा पद्धतीनं ही सेटिंग असणं गरजेचं आहे. ही जी सेटिंग होते ही महत्त्वाची आहे. आणि ही सेटिंग झाल्यानंतरनं आपल्याला अपेक्षित उत्पन्न आणि पहिल्या फळांची क्वालिटी जी म्हणाल तर ती अशी आहे, म्हणजे एकंदरीत असे आहे ज्याला फोम नव्हते बसलेले राहिलेले होते ते अशा पद्धतीनं ही फळांची क्वालिटी मिळालेली आहे. आणि वापसा कंडिशन ठेवणं, दुसरी गोष्ट योग्य नियोजन असणं हे गरजेचं आहे. आणि आता हा जो बहार आहे हा साधारणपणे जो हार्वेस्टिंगचा पिरियड राहील इथून पुढं एक तीन महिन्यानंतर म्हणजे नव्वद ते एकशे दहा दिवसाच्या दरम्यान हे फळं हार्वेस्टिंगला येणार आहेत. तर त्या पद्धतीने या बागेचं नियोजन ठेवणं गरजेचं राहणार आहे. आणि ते केल्यानंतरनं आत्ता आजपर्यंतचा जो गेलेला माल आहे किंवा आत्ता जो जाणारा आहे हा साधारणपणे चौदा पंधरा टनाच्या आसपास माल गेलेला आहे. बाकी राहिलेला माल आत्ता आणखी जाईल आणि हाच बहार रेग्युलर कंटिन्यू केल्यानंतरनं जो काही माल निघणार आहे तो वेगळा निघणार आहे. म्हणजे एकंदरीत अशा पद्धतीनं या ठिकाणं ही क्वालिटी, ही जी पेरूची क्वालिटी आहे तर ही अशी आहे सगळ्यात महत्त्वाचं. आणि आत्ता पण ही शायनिंग कलर ह्या अशा पद्धतीनं हे फळं या ठिकाणं पेरूबागेमध्ये आहेत.
गरजेचं काय असतं तर न्यूट्रिशन बॅलन्सिंग करणं, स्प्रे शेड्यूल पर्यावरणपूरक ठेवणं, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एकंदरीत चांगलं उत्पादन, अपेक्षित उत्पन्न मिळवून देण्यासाठी फायदेशीर ठरतात. तर हे करत असताना जेव्हा आपण न्यूट्रिशन बॅलन्सिंग करतो तेव्हा आपल्याला टॉप टू बॉटम सेटिंग होते. सेटिंगसाठी आपण विशेष असं कोई केमिकल वापरण्याची गरज नाही आहे. तुम्ही जेव्हा न्यूट्रिशन तुमचं पॅ प्रॉपर बॅलन्सिंग होईल, झाडांमध्ये जेव्हा स्टोरेज वाढेल, स्टेबल राहील, वातावरण जरी खराब असेल तरी सेटिंगसाठी स्प्रे घेण्याची गरज नसते. कारण हे तुम्हाला कोणत्याही पिकाचं उत्पादन घेताना आपण जेव्हा हार्मोन इनबॅलन्स करण्यासाठी स्प्रे घेऊन आपण त्यामध्ये सेटिंग करतो तेव्हा आपल्या पिकाची लाईफ सायकल चेंज होते, परिणामी आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. हे महत्त्वाचं आहे. आपण पिकाचे हार्मोन इनबॅलन्स करण्यापेक्षा पिकाला लागणारी अन्नद्रव्य आणि स्प्रे शेड्यूल हे योग्य ठेवलं तर अशा पद्धतीनं ही सेटिंग मिळून जाते, हे महत्त्वाचं आहे. आणि सेटिंग अशी झाल्यानंतरनं आता इथून पुढं जो डोस द्यायचा आहे खतांचा तो प्रॉपर देणं गरजेचं आहे जमिनीच्या प्रकारानुसार. आणि तो दिल्यानंतरनं आपल्याला आत्ता तर ह्या ठिकाणी डोस दिलेला नाही, अजून हार्वेस्टिंग चालू होतं आणि आत्ता हे सेटिंग हे पूर्वीच्याच खतांच्या डोसमध्ये झालेलं आहे, स्प्रे शेड्यूलमध्ये झालेलं आहे. हे इतकं सेटिंग जर होत असेल तर आपली जमीन ही सशक्त बलवान आहे ह्या सेटिंगमधून दिसून येतं. आणि हेच आपल्याला करायचं असतं की आपल्या जमिनीचं आरोग्य टिकवायचं आहे, त्यानंतर आपला होणारा पिकांवरती एकत्रित उत्पादन खर्च कमी करणं हे आपल्या हातामध्ये आहे. आपण फक्त या ठिकाणं ज्या काही गोष्टी करतो तर त्या प्रॉपर केल्यानंतर आणि ही क्वालिटी, ही जी फळं म्हणतो आपण तर ही पेरूची फळं, ही क्वालिटी अशी आहे. म्हणजे ही क्वालिटी जर पाहिली आपण तर साधारणपणे साडेचारशे पाचशे ग्रॅमच्या आसपास फळं आहेत, ही बुंद्यात आहेत आणि ह्याला आपलं मल्चिंग बसवायचं राहून गेलं. आणि अशा पद्धतीने हे पहा, पेन्सिलच्या आकारापेक्षा कमी जाडीची फांदी आहे तर त्या ठिकाणी अशी फळं मिळत आहेत. म्हणजे पाठीमागं पेन्सिल आहे, पेन्सिलच्या साईजच्या सा फांदी आहे, त्याच्या अलीकडं कमी जाडीची फांदी आहे, तरी आपल्याला या ठिकाणं अशा पद्धतीनं ही क्वालिटी मिळालेली आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणं जमिनीचा प्रकार समजून घेणं गरजेचं आहे, वातावरणातील बदल समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण न्यूट्रिशन बॅलन्सिंग केल्यानंतर असे हे चेंजेस होतात. सगळ्यात महत्त्वाचं हे राहतं की आपण आजपर्यंत फक्त शेती ही प्रॅक्टिकली करत नाही आहे, तर आपण फक्त कागदोपत्री शेती करतो, आपल्याला ज्या गोष्टी पाहिजेत त्या आपण करत नाही आहे आणि त्याच्यामुळे आपली शेती तोट्यात जाते. आणि विशेष म्हणजे हा बहार पहिलाच होता आणि सुरुवातीपासून जर व्हिडिओ पाहिला तर त्यामध्ये दिसेल की सेटिंग कसं होतं आहे, सेटिंग कसं आहे, अशा पद्धतीने टॉप टू बॉटम सेटिंग आहे. म्हणजे आता नवीन सेटिंग ह्याच ठिकाणी होणार आहे. साधारणपणे एक पंधराशे झाडं आहेत, त्यापैकी प्रॉडक्टिव्हिटी देणारी झाडं एक साधारणपणे साडेबाराशे तेराशे आहेत. जी लहान झाडं आहेत त्यांचं आपण त्यामध्ये कॅल्क्युलेशन धरत नाही आहे. पंधराशे झाडामध्ये अडीचशे तीनशे झाडं आपण सोडून देतो आहे. तर या ठिकाणं कमीत कमी एक लाखाच्या पुढं फोम या ठिकाणी बसणार आहे. मग एक लाख गुणिले साधारणपणे तुम्ही जी फळं पाहिलेली आहेत तर ती फळं जर पाहिली तर तीनशे चारशे ग्रॅमच्या पुढे आहेत. अडीचशे ग्रॅमने जरी धरलं तरी किती वेटेज होतं किंवा किती टनेज निघतं हे समजून घ्या. या ठिकाणी या बागेची प्रॉडक्टिव्हिटी कमी होती, सेटिंग नव्हतं, फांद्या नव्हत्या व्यवस्थित डेव्हलप झालेल्या, म्हणजे एकूण झाडं व्यवस्थित झालेली नव्हती. आत्ता स्टेबल झालेली झाडं आहेत आणि आत्ता या ठिकाणी कमीत कमी एक लाख फोम ह्या झाडांमध्ये बसणार आहे. म्हणजे या ठिकाणं जर प्रॉपर सगळं नियोजन केलं शेतीचं तर शेती ही निश्चितच आपल्याला चांगलं उत्पादन देऊ शकते किंवा पिकांमधून आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो. पण फक्त पिकांच्या उत्पादन खर्चावरती भर न देता पिकाला अपेक्षित काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. आणि हे जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही तोपर्यंत आपण पिकांच्या निविष्ठांवरती किंवा स्प्रे शेड्यूलवरती खर्च करतो आणि त्याच्यामुळं आपल्याला शेती तोट्यात जाण्याचा कल हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. कारण जोपर्यंत आपण आपल्या शेतीचं शास्त्र समजून घेत नाही, शेतीची प्रॉडक्टिव्हिटी समजून घेत नाही, शेतीमध्ये काय बदल करायचे हे जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत आपल्याला शेती समजणार नाही आणि शेती ही कधीही आपल्याला अपेक्षित उत्पन्न देणार नाही आहे. आणि हे फळं ही पेन्सिलच्या आकारापेक्षा कमी जाडीची फांदी असताना अशी फळं आहेत. ही जी क्वालिटी म्हणतो आपण तर ही अशी क्वालिटी आहे. आणि अशी क्वालिटी म्हणजे हे साधारणपणे दीड किलोच्या पुढं वजन जर केलं तर ह्या फळांचं वजन केल्यानंतर ना साधारणपणे दीड किलो भरून हे चार चारशे ग्रॅम, हे तीनशे ग्रॅम, हे अडीचशे ग्रॅम जरी धरलं म्हणजे एक साधारणपणे दीड किलोपर्यंत हे जात आहेत हार्वेस्टिंगपर्यंत. म्हणजे हार्वेस्टिंग करायचं राहिल्यानंतर ह्या अशा पद्धतीची ही फळं मिळालेली आहेत. म्हणजेच या ठिकाणं कामाची गुणवत्ता सगळ्यात महत्त्वाचं राहतं. आपण जे करतो तर ती कामाची गुणवत्ता असते आणि त्या गुणवत्तेनुसारच या ठिकाणी आपण ही उत्पादन घेत असतो पिकांचं. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो आणि पेरू बागायतदारांनो. कारण हा व्हिडिओ बनवतोय कारण हा शेवटचा लॉट आहे हार्वेस्टिंगचा आणि त्याच्यानंतर ही नवीन सेटिंग झालेली आहे पहा अशा पद्धतीनं होते, आणखी सेटिंग चालू आहे आणि हा बहार जो निघेल तो साधारणपणे नव्वद ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान निघणार आहे, दहा एकशे दहा दिवसाच्या आसपास. कारण का म्हटलंय, कारण ही फळं मोठाले आहेत, ही आणखी फ्लावरिंगच्या स्टेजमधून आता फळांत रूपांतर होतं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ही फळांची साईज आपल्याला मिळणार आहे आणि ही अशी सेटिंग आहे एकंदरीत. म्हणजे हे सर्व दाखवतोय त्याचं कारण एकच की बाबा आपल्याला शेती परवडत नाही, ह्या पाठीमागची गणितं काय असतात आणि आपलं चुकतंय कुठं शेती करताना, त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. एकंदरीत या ठिकाणं जे काही झालेल्या काही गोष्टी आहेत किंवा केल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत त्या थोड्याशा वेगळ्या आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.